इगतपुरीतील श्री साई सहाय्य समितीचे संस्थापक अध्यक्ष राजू देवळेकर यांना भारत सन्मान राष्ट्रीय एकात्मता पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. मैत्री संस्था मुंबई, मित्र साई अर्पण फाउंडेशन आणि सोमनाथ गायकवाड सामाजिक प्रतिष्ठान आयोजित शिर्डी येथे सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी माजी खासदार आणि साई संस्थानचे अध्यक्ष भाऊसाहेब वाघचौरे, अभिनेत्री राजश्री काळे, उद्योजिका संगीता गुरव, Commander Naval Wing N C C Goa State Vishwanath Mandlik, अभिनेत्री विजया कदम उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते श्री साई सहाय्य समितीचे संस्थापक अध्यक्ष तथा दिशा न्यूजचे प्रतिनिधी राजू देवळेकर यांचा भारत सन्मान राष्ट्रीय एकात्मता पुरस्कारानं गौरव करण्यात आला. भारत सन्मान राष्ट्रीय एकात्मता पुरस्कार मिळाल्याबद्दल आयोजक साई रामपूरकर तसंच सुमित बोधक यांनी राजू देवळेकर यांचं कौतुक केलं.
आज आपले वाघचौरे साहेबांच्या ह्याच्याने मान सन्मान करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते भरपूर आलेले आहे, डॉक्टर आहे, सगळे वेगळे वेगळ्या क्षेत्रातली लोकं इथं येऊन उपस्थित आहे आणि आज त्यांचा सत्कार आहे. आज मुंबईमधून, पुऱ्या महाराष्ट्रामधून, कानाकोपऱ्यातून मोठ्या प्रमाणे संख्येने उपस्थित आहे आणि मोठ्या सं सन्मानाने हा सन्मान पार पाडत.
आमचे मोठे बंधू श्री साई सहाय्य समितीचे अध्यक्ष राजूभाऊ देवळेकर यांना शिर्डी येथील भारत सन्मान पुरस्कार पुरस्कारांनी सन्मानित करा करण्यात आले. इगतपुरी येथील सामाजिक क्षेत्रात त्यांचं उल्लेखनीय कामगिरी असल्यामुळे हा सन्मान त्यांना जाहीर करण्यात आला.
याप्रसंगी प्रसाद अय्यर, डॉक्टर विजय कंदेवाड, डॉक्टर सुनील बोदमवाड, सरिता कुडतरकर, ज्योती काळे, सुमित बोधक, पोपट गवांदे, प्रमोद डेंगळे, अनुजा यादव, प्रवीण भटाटे, नितीन चांदवडकर, रत्नदीप बिर्जे, सागर जाधव, निखिल करपे, विजय कडाळे, समाधान खातळे, शरद धोंगडे यांनीही राजू देवळेकर यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.